नमस्कार, कसे आहात सगळेजण? आणि सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपला Sarita's kitchen food and blogs या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. तुम्ही आत्तापर्यंत तांदळाचे उकडीचे मोदक बऱ्याचदा बघितलेले आहेत चॅनलवर. तोच आपला पहिला व्हिडिओ जो व्हायरल झाला होता. आणि आज मी करणार आहे गव्हाच्या उकडीचे मोदक. तसं तर आमच्या भागात म्हणजे सोलापूर भागामध्ये गव्हाच्या उकडीचे मोदकच केले जातात. तांदळाचे उकडीचे मोदक हे आत्ता कुठं मला समजले, पण तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक मी बऱ्याचदा दाखवलेले आहेत. आज मागच्या एका लाईव्हमध्ये बरेच जण म्हणाले होते की ताई तू नेहमी म्हणतेस पण तू गव्हाचे उकडीचे मोदक कधी दाखवले नाहीस. तर आज आपण गव्हाच्या उकडीचे मोदक कसे करायचे ते बघणार आहोत, जे आम्ही लहानपणापासून खात आलोय. आणि तुम्हाला खरं सांगू का, तांदळाचे उकडीचे मोदक मला शिकायचेच असं माझं स्वप्न होतं, जिद्द होती, कारण ते असे दिसायला किती छान दिसतात. पण खरं बघायला गेलं तर मला स्वतःला गव्हाच्या उकडीचे मोदकच जास्त आवडतात. कारण आपण म्हणतो ना की जिथं आपण वाढतो रुजतो तिथलेच पदार्थ आपल्याला जास्त जवळचे वाटतात. अगदी तसंच मला दोन्ही आवडतात, पण तुम्ही मला चॉईस करायला सांगितलं तर मी गव्हाच्या उकडीचे मोदक चॉईस करेल. तीच रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे मोदक करण्यासाठी आपल्याला लागते ती गव्हाची कणिक. पण ही आपली रेग्युलर कणिक कशी मळतो तसं पण चालतं, पण त्याने थोडेसे चिवट होऊ शकतात. पण ही थोडीशी वेगळी मळावी लागते. तर ही कणिक कशी मळली ते सांगते. खरं सांगू का तुम्हाला, अजिबात खोटं सांगणार नाही. तर आत्ताच आमचा दुसरा एक व्हिडिओ शूट झाला आणि त्या मोदकांसाठी मला अगदी याच पद्धतीची कणिक लागणार होती. मग ती आता थोडीशी उरलेली आहे, म्हणून म्हटलं पुन्हा कशाला फक्त व्हिडिओसाठी मळायची, म्हणून मी हीच वापरणार आहे. आता ही कशी तयार केली ते फक्त सांगते. तर पीठ घेऊया गव्हाचं, 1 कप किंवा थोडं जास्त असेल, 2 चमचे रवा, बारीक रवा घ्यायचा, अर्धा चमचा मीठ आणि 1 चमचा तूप. आता याला मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी घालू आणि घट्ट मळू. तर याला आपण असं घट्ट मळून घेतलंय या पद्धतीने. तर कणिक मळून झालेली आहे. आता याचं सारण करायचं आहे. आता ही भिजण्याची गरज नाही, कारण ऑलरेडी आम्ही एक रेसिपी शूट करून मग ही ठेवली आहे. त्यामुळं आता ही कणिक आपण अशीच ठेवू आणि लगेच सारण करायला घेऊ. आता करूयात सारण. जाड तळाची कढई गरम करायला ठेवायची. आता या सारणासाठी आपल्याला काय लागतं सांगते. 1 छोटा चमचा तूप, जे नाही घातलं तरी चालेल, 2 वाट्या ओल्या नारळाचा चव आणि त्याच्या अर्ध्या पटीने म्हणजे 1 वाटी चिरलेला गूळ, आणि त्याचबरोबर लागणारे 1 चमचा खसखस, ही सुद्धा संपूर्णपणे ऐच्छिक आहे. त्याचबरोबर लागेल सगळ्यात शेवटी थोडीशी वेलची पावडर. याचबरोबर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्सचे काप घातले तरी चालतील. आता कढईमध्ये घेऊयात 1 चमचा तूप. तूप तापलं की यामध्ये जाईल चमचाभर खसखस. तुम्ही तूप घालत नसाल तर खसखस नुसती भाजून घेतली तरी चालेल. खसखस काही सेकंद परतली, मग यामध्ये जाईल ओला नारळाचा चव.
आणि 1 वाटी चिरलेला गूळ. तर हे प्रमाण अगदी बरोबर आहे. जेवढा नारळ असतो त्याच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला गूळ घालायचा, म्हणजे गोडी बरोबर होते. पण तुम्हाला जर थोडंसं प्रमाण वाढवायचं आहे, कमी करायचं तरी चालणार आहे. आता गॅस मी करते कमी. गूळ विरघळेपर्यंत याला सतत हलवत राहायचं आहे. तर याच्या आतमधलं जे सारण आहे ते आपण जे तांदळाच्या उकडीच्या मोदकाचं करतो तसं करता येतं, किंवा मी एकदा असेही मोदक दाखवले होते, आठवतंय तुम्हाला, की फक्त सुकं खोबरं जे एकदम बारीक किसणीने किसायचं, त्याच्यामध्ये चिरलेला गूळ घालायचा, त्याला मिसळायचं, बस कच्चं तसंच ठेवायचं, कारण गूळ आणि खोबरं आपण असंच वापरलं तरी चालेल, त्याला प्रत्येक वेळी भाजण्याची गरज नाही, ते कच्चंही खाल्लं जातं. ते असंच कणकेमध्ये भरायचं, मोदक करायचे आणि वाफवायचे. तसे मोदकसुद्धा खूप छान लागतात. त्याची रेसिपी मागच्या वर्षी मी दाखवलेली होती, ती तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यामध्ये उलट काय होतं माहिती आहे का, जेव्हा आपण डायरेक्ट असा कच्चा गूळ वापरतो सुक्या खोबऱ्यासोबत आणि त्या मोदकात भरतो आणि तो मोदक जेव्हा उकडला जातो ना, तो गूळसुद्धा असा छान वाफेवर पातळ होतो. आणि जेव्हा आपण असं मोदक फोडतो ना, ते लावा केक कसं आपण फोडल्यानंतर त्यातनं चॉकलेट बाहेर येतं, तसं ते गुळाचं पाणी बाहेर येतं आणि ते चवीला खूप भारी लागतं. तसंही तुम्ही करू शकता. आणि गूळ विरघळल्यानंतर आपण बघा याला 2 मिनटं परतून घ्यायचे. गूळ विरघळल्यानंतर खूप वेळ परतू नका, नाहीतर सारण कडक होऊ शकतं. ठीक आहे. आणि गूळ विरघळल्यानंतर आपण याला 2च मिनिट परतलं आणि आपलं सारण तयार झालं. हे बघा, असं घट्ट आहे आणि हलका ओलसरपणा आहे, जास्त कोरडं ठेवायचं नाही. यामध्ये जाईल थोडीशी वेलची पावडर. या स्टेजला तुम्ही काजू, बदाम, पिस्ते जे आवडतं ते घाला. गॅस बंद करूया आणि याला मिसळूया. आणि आपलं गव्हाच्या उकडीच्या मोदकाचं सारण तयार झालंय. हे पूर्ण गार झालं की मोदक करूया. तर सारण गार झालंय, मोदक करायला घेऊ, पण त्याआधी आपल्याला स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवायचं आहे. तर माझ्याकडे काही आता स्टीमर बीमर नाही आहे, त्यामुळे मी कढईमध्ये पाणी घेऊन गॅस चालू करून ठेवते. आता तयार कणकेतला मोठा उंडा घेते मी. थोडं थोडं पीठ लावूया, म्हणजे गव्हाची कणिक लावायची आणि याला लाटून घ्यायचं. तसं तर पीठ तेल लावण्याची गरज नसेल तर तुम्ही असंच लावा, कारण पीठ चांगलं घट्ट असेल तर काहीच लावण्याची गरज नाही. पण आता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हे पीठ मळून आम्ही बराच वेळ झाला आहे आणि हवेमध्ये उष्णता आहे, त्यामुळं पीठ थोडंसं सैल झालं आहे, म्हणून मी किंचित गव्हाचं पीठ लावलं आहे. तुम्हाला जर अगदीच वाटलं तर तुम्ही लावू शकता, पण खूप लावू नका, कारण जास्त गव्हाचं पीठ असलं ना की मग मोदक असे चिवट झाल्यासारखे होतात. आता ही जी पोळी आपण लाटतोय तिला एकदम पातळही लाटायचं नाही किंवा खूप जाड ठेवायचं नाही. चपाती असते ना, चपातीपेक्षा किंचित पातळ ठेवायचं. तर हे बघा, लाटून घेतली पोळी आपण, इतकी जाड ठेवली, चपातीपेक्षा थोडी पातळ. तर माझ्याकडे वाटी आहे, वाटीने आपण याला कापून घेऊ. तुम्हाला मोदक जसा लहान मोठा पाहिजे त्याप्रमाणे कट करा. तर हे कापलेल्या लाट्या आहेत, यांना थोडंसं आपल्याला बेलून किंवा लाटून असं थोडं एकसारखं करायचं, गरज पडली तर. याच्या करूया पाकळ्या.
हे बघा, अगदी सहज पाकळ्या करता येतात, कारण हे काही तांदळाची पिठी नाही आहे, गव्हाला बऱ्यापैकी चिकटपणा असतो त्यामुळं. आता यामध्ये भरूया सारण. तर हे बघा, भरपूर सारण भरलंय. वाटी पूर्ण आपण भरून घ्यायची. जेवढं सारण जास्त तेवढा मोदक छान लागतो. आता ह्याला बंद करून घ्यायचं. हे काय अगदी पटापट छान बंद होतं, तुटण्याचा प्रश्न नाही. आणि हे बघा, आपला हा छान असा गव्हाच्या उकडीचा मोदक तयार झाला. तर इकडे मी चाळणीला तेल लावून घेतलंय, त्याच्यावर हे मोदक ठेवू. बरं, आता उरलेले मोदक मी असेच करून घेते. फक्त लक्षात घ्या, तुम्हाला साईज जशी लहान मोठी हवी त्याप्रमाणे याला करून घ्यायचं. दुसरं म्हणजे थोडासा रवा याच्यामध्ये जरूर घाला. रवा घातल्यामुळं गव्हाचं पीठ आहे जे उकडल्यानंतर चिवट होत नाही. सोबतच थोडंसं तूप घालायचं, त्यामुळं हे असे चिकट होत नाहीत. ठीक आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कडकडीत तुपाचं मोहनसुद्धा देऊ शकता बरं का याला. आता मी काय करते, उरलेले मोदक असेच करते. आज मी खूप नाही करणार, ऑलरेडी मोदकाचा एक प्रकार झाला आहे, संपायला पण पाहिजे, त्यामुळे मी फक्त 7 मोदक करून घेते. तर 7 म्हणता म्हणता 11 मोदक करून घेतले, उकडायला ठेवूया. तर इकडे पाण्याला पण उकळी आली आहे, यावर ठेवायची ही चाळणी, झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटं वाफवून घेऊ. तर 10 मिनिट झालेली आहेत, बघूया कसे होतात मोदक. 10 मिनिटांनी बघा मोदक मस्त वाफलेले आहेत. हे बघा, छान झालेले आहेत. रंग हलकासा बदलला जातो यांचा. काढून घेऊया. तर अशा प्रकारे आज आपण इथं अजिबात चिवट न होणारे एकदम मऊ लुसलुशीत असे गव्हाच्या उकडीचे मोदक तयार केले. हे बघा, तांदळाच्या उकडीचे मोदक तर छान असतातच, पण हे सुद्धा छान लागतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे करायला सोपे आहे. तांदळाची उकडीचे मोदक करताना पाकळी करणं, त्याला खूप प्रॅक्टिस लागते, सराव लागतो, पण हे सरावाशिवाय सुद्धा तुम्ही करू शकता. 1-2 वेळा केले की पुन्हा नेहमी नेहमी कराल. आमच्याकडे चतुर्थीला मोदक करायचे असतील तर असेच केले जातात, कारण ही आमच्या घरची अगदी खूप जुनी पद्धत आहे. सोलापूर भागामध्ये खास करून असे करतात. तर तुम्ही याच्या सारणामध्ये सुद्धा व्हेरिएशन्स करू शकता. गुलकंद वगैरे घालायचं आहे, काही वेगवेगळे फ्लेवर्स द्यायचे आहेत तरीसुद्धा खूप छान लागतील. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. फक्त इथं सांगितलेला टिप्स नक्की वापरा. भेटूयात पुढच्या भागात. Happy cooking.